श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला आता सत्यघटनेवर आधारित निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील लिखित घात या कादंबरीचे सादरीकरण करत आहे. श्रोते हो, घात ही कादंबरी एका सत्यघटनेवर आधारित असून त्याला राज्य शासनाचा एक पुरस्कार देखील आता प्राप्त झालेला आहे. श्रोते हो, घात या कादंबरीचा पुढील भाग. एप्रिल महिन्यात गुढीपाडव्याच्या अगोदर आणि नंतर बहुतेक गावातून यात्रा व उत्सवांना सुरुवात झाली होती. वाच्छापूरला हनुमान जयंतीनिमित्त यात्रा भरली होती. नवीन लग्न होऊन सासरी गेलेल्या नववधू यात्रेला आल्या होत्या. गावात प्रत्येक घरात पाहुणा आलेला. गाव नुसता फुलून गेला होता. एका बाजूला खेळणी तर दुसऱ्या बाजूला कुस्त्यांचा फड भरला होता. पालखीच्या दिवशी काशीनाथ दिवसभर शेतातच होता. संध्याकाळ होत आली होती. ढोलताशांचे आवाज येऊ लागले. पालखी निघाली. काशीनाथ घराच्या ओसरीतच पायरीवर खिन्न मनानं, दुःखी अंतःकरणानं उदासपणे एकटक लावून बघत होता. अंधाराचं साम्राज्य सुरू झालं होतं. काशीनाथच्या मनात दुःखांचं मळभ होतं. कितीही तो शेवंताचा विचार मनातून काढण्याचा प्रयत्न करत होता तरी त्याच्यासमोरून शेवंता जात नव्हती. तो बराच वेळ बसून होता. गावात जाण्याची इच्छा होत नव्हती, परंतु त्याला स्वतःसाठी नाही पण मुलींसाठी तरी गावात जाणं भाग होतं. तो उठला. नेहमीप्रमाणे सायंकाळी देवापुढे देवाबत्ती केली. कंदिलाची काच साफ करून कंदील लावून ठेवला. हातात कंदील व काठी घेऊन तो गावातल्या घरात आला. शेठचे जवळचे काही नातेवाईक आले होते. घरातल्या बायका मुलांसह देवळात गेल्या होत्या. काशीनाथ घरात जाऊन हातपाय धुवून ओसरीवर आला. आलेल्या पाहुण्यांना रामराम करून बसला. काशीनाथ, शेठ त्याला म्हणाले, गावात यात्रेला जा, देवळात जाऊन ये. पण काशीनाथला कशातच उत्साह नव्हता. त्याचं जीवन बेचव व नीरस झालं होतं. शेठ त्याला परत जा म्हणून सांगणार तेवढ्यात दोन पोलीस लांबून घराकडे येताना दिसले. पोलीस जवळ आले. त्यामध्ये एक जाधव तर दुसरा पवार हवालदार होता. त्यांनी जवळ येताना शेठला नमस्कार केला. शेठ उठून नमस्कार करत या या म्हणाले. जाधवनं काशीनाथकडे बघितलं. काशीनाथच्या चेहऱ्यावरील भाव बरंच काही सांगून गेले. जाधवच्या लक्षात आलं, काशीनाथ या पंधरा दिवसात तब्येतीनं पार उतरला होता. त्याचे डोळे खोल गेले होते. गालफडं आत गेली होती. त्यांनी जाधव हवालदारकडे बघून नमस्कार केला. आत जाऊन त्यांना पाणी आणून दिलं. दोघे पाणी पिऊन ओसरीवर सर्वांच्या सोबत गप्पा मारू लागले. इकडच्या तिकडच्या गप्पा मारताना त्यांनी शेवंताच्या विषयाला हात घातला. शेवंताच्या विषयानं वातावरण गंभीर झालं. जाधवनं शेठना शेवंताच्या केसमध्ये काय काय तपास केला ते सांगून ज्या रिक्षाबद्दल माहिती मिळाली ती शेठच्या कानावर घातली. शेठ एक मोठा श्वास घेऊन म्हणाले, या भागात कोणाकडे रिक्षा नाही. मग कुठली असेल ही रिक्षा?
शेठ, जाधव हवालदार म्हणाले, तुम्ही काही काळजी करू नका. मी त्याच्याच मागावर आहे. मिळेल काहीतरी माहिती. माहिती काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यांच्या गप्पा सुरू होत्या. शेठच्या घरातील बायका व मुलं गावातून परत आले. काशीनाथच्या दोन्ही मुली हातात फुगे घेऊन पळत आल्या. मुली काशीनाथच्या मांडीवर बसल्या. मालकीणबाई आणि त्यांची सून घरात गेल्या. तानाजीची मुलं ठाकूरशेठच्या मांडीवर बसली. ती सर्व लहान मुलं एकटक पोलिसांकडे बघत होती. जाधवनं शेठच्या मांडीवर बसलेल्या तानाजीच्या मुलाच्या डोक्यावर स्वतःची पोलीस कॅप घातली आणि विचारलं, काय होणार का पोलीस? त्या मुलानं डोक्यावरची कॅप काढून आजोबाच्या हातात दिली. मुलांना त्यांच्या चेहऱ्यावरून पोलिसांबद्दल कुतूहलही वाटत होतं, पण डोळ्यात थोडी भीतीही जाणवत होती. काशीनाथच्या मांडीवरून मोगरा उठली व ठाकूरशेठच्या जवळ जाऊन उभी राहून जाधव हवालदारकडे बघू लागली. जाधव हवालदारानं तिला जवळ घेत म्हणाला, बाळा, तुझं नाव काय? काशीनाथची मोगरा बोलकी होती. तिचा चेहरा शेवंताच्या चेहऱ्याशी मिळता जुळता होता. तिनं लगेच नाव सांगितलं, मोगरा. वा वा, जाधव म्हणाला. मोगरा अनाहूतपणे जाधवला म्हणाली, पोलीस मामा, तुम्ही चोरांना पकडता की नाही? ठाकूरशेठ तिला जवळ घेत म्हणाले, मोगरा, पोलीस चोरांनाच धरतात. मग आमच्या आईला शोधून का नाही आणत? या प्रश्नानं सर्वांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि कपाळावर आठ्या दिसू लागल्या. बरेच दिवसात मुलींनी शेवंताची आठवण नव्हती काढली. त्या दोघी तानाजीच्या मुलांसोबत राहिल्या. मालकीणबाईंनी त्यांना कधी शेवंताची आठवण होऊ दिली नव्हती. पण आज मोगराच्या प्रश्नानं काशीनाथच्या मनात हल्लकल्लोळ माजला. एखाद्या झाडाच्या फांदीवर मोठ्या मधमाशांच्या पोळ्याला कोणीतरी लांबून दगड मारून उठवावं आणि चिडलेल्या मधमाशांनी एखाद्या माणसाच्या अंगावर हल्ला करून त्याला सळो की पळो करून सोडावं, तसं काशीनाथचं मन सैरभैर झालं. जी गोष्ट मुली विसरल्या असं सर्वांना वाटत होतं, त्याच विषयाला मोगरानं अल्लडपणानं कोणाच्याही ध्यानीमनी नसताना हात घातला. मोगरानं विचारलेल्या प्रश्नानं सर्वजण शांत झाले. वातावरण गंभीर झालं. कारण या प्रश्नाचं उत्तर ना काशीनाथकडे होतं, ना शेठकडे आणि ना पोलिसांकडे होतं. आतून मालकीणबाई बाहेर आल्या. त्यांनी सगळ्या मुलांना जेवायला बोलवलं. बाहेर सर्व मंडळी गप्प का आहेत हे त्यांना माहिती नव्हतं. त्यांनी बाहेर येऊन पोलिसांना बोलवल्यामुळे थोडी का होईना शांतता भंग पावली होती. जावा बाळांनो, आत जावा, आजी जेवायला देते, शेठ म्हणाले. शेठनं तानाजीच्या दोन्ही मुलांना मांडीवरून उठवून त्यांना हाताला धरून घरात पाठवलं. मुलं घरात आजीबरोबर जात असताना मोगरा मागे वळून पोलिसांकडे बघत होती. तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नव्हतं. काशीनाथ मोगरानं विचारलेल्या प्रश्नामुळे निरुत्तर झाला होता. तो शांत एकटक शून्यात नजर लावून बसला होता. त्याचं दुःख दुसऱ्याला कळणार नव्हतं की दुसऱ्याला त्याचं दुःख घेता येणार नव्हतं. फक्त त्याला सहानुभूती दाखवण्यापलीकडे कोणाच्या हातात काही नव्हतं.
आतून मालकीणबाईंनी काशीनाथला आवाज दिला. तसा काशीनाथ भानावर आला. शेठनं काशीनाथला आत जाऊन जेवणासाठी पाणी आणायला सांगितलं. जाधव आणि पवार हवालदार शेठना येतो म्हणाले. तानाजी बाहेर ओसरीवर येऊन जाधव हवालदारांना म्हणाला, साहेब आता जेवणाची वेळ झालीच आहे, ताटं तयार आहेत, दोन घास खाऊन जावा. त्या मागोमाग ठाकूर शेठही म्हणाले, बसा हो जाधवराव, नाहीतरी तुम्हाला आता पवन्याला पोचायला अकरा वाजतील. असं म्हणून त्यांनी जाधवचा हात धरून खाली बसवलं. जाधवला माहीत होतं ठाकूर शेठच्या घरी आलेला माणूस असाच जाऊ शकत नाही. जाधव आणि पवार दोघे थांबले. जेवणखाण झाल्यानंतर पुन्हा ओसरीवर गप्पा मारत बसले. तोपर्यंत पोलीस पाटील आणि यात्रा कमिटीचे लोक आले. आज दिवसभरात ठाकूर शेठ गावात फिरकले नव्हते. गावची यात्रा सुरू होती. उद्या कुस्त्याचा फड रंगणार होता. पोलीस पाटलांनी शेठना रामराम करत बैठक मारली. सगळे कमिटीवाले बसले. पोलीस पाटलांनी आज पवन्याला जाऊन कुस्त्या जिंकणाऱ्यांना देण्यासाठी बक्षिसाच्या वस्तू आणल्या होत्या. त्याबद्दल व इतर गोष्टींबद्दल चर्चा केली. जाधव आणि पवार जायला निघाले तशी सर्व मंडळी उठली. पोलीस पाटील शेठना कुस्त्यांच्या वेळी हजर अशी विनंती करून निघाले. जाताना पाटलांनी पुन्हा शेवंताचा विषय काढला. जाधवांनी पोलीस पाटलांना सर्व हकीकत सांगितली. तिच्या शोधाकरता पोलीस काय काय प्रयत्न करत ते सांगितलं. इकडे ओसरीवर शेठ व पाहुणे बोलत बसले. काशीनाथ उठला, घरात जाऊन कंदील घेऊन बाहेर आला. शेठना वस्तीवर निघतो असं म्हणून घराकडे चालू लागला. त्याचा एकट्याचा न संपणारा जीवन प्रवास सुरू होता. त्याच्या आयुष्याच्या गाडीचं एक चाकच निखळलं होतं. तो विचार करत होता, आपल्या जीवनात असे का प्रसंग यावेत? काही चुकलं तर नाही ना आपलं? लहानपणी वडिलांचं छत्र नाहीसं झालं, मग आई गेली. पोरकं आयुष्य जगत असताना एखाद्या उजाड वाळवंटात कुठेतरी पाण्याचा झरा दिसावा आणि त्या झऱ्यातील पाणी पिण्यासाठी दोन्ही हाताची ओंजळ करून घ्यावी आणि अचानक तो झराच नाहीसा व्हावा असा काहीसा प्रकार काशीनाथच्या जीवनात घडला होता. अनपेक्षितपणे शेवंता गायब झाल्यानं जेवढा काशीनाथच्या आयुष्यात पेच निर्माण झाला होता त्यापेक्षा पोलीस खात्याला तिचं कोडं सुटत नव्हतं. काशीनाथ घरी पोचला. सतरंजी टाकली. थकला देह जमिनीवर टाकून तो निद्रादेवीच्या अधीन झाला. वाच्छापूरची यात्रा संपली. यात्रेकरता बाहेरून आलेले पाहुणे निघून गेले. तात्पुरते खेळणी विकणारे, गारेगार विकणारे आपला बोजा बेस्तारा आवरून निघून गेले. आजूबाजूच्या गावातल्या यात्रा आता संपत आल्या होत्या. गावागावात शेतकरी आता भात लावणीसाठी जमिनीची मशागत करत होते. उन्हाची काहिली वाढली होती. मे महिन्याचा उन्हाचा पारा चढला होता. ग्रीष्मातील सूर्य आग ओकत होता. सकाळी नऊ वाजताच ऊन काहिली वाढवत होतं. दिवसामागून दिवस जात होते. उगवलेला दिवस मावळत होता. दिवस रात्र ऊन सावलीचा खेळ चालू होता. उन्हाळ्याचे दिवस संपले. जून महिना उजाडला आणि वर्षा ऋतू सुरू झाला आणि मृग नक्षत्राची चाहूल लागली. गावातल्या बायका माणसांची शेतातली लगबग वाढली. बघता बघता दोन महिने कसे संपून गेले ते समजलं देखील नाही.
ठाकूर शेठ संध्याकाळी ओसरीवर एकटेच बसले होते. आभाळ भरून आलं होतं. मुली मालकीणबाईंची पाठ सोडत नव्हत्या. पावसाळा यावर्षी वेळेत सुरू होतोय असं वाटतंय, बाहेर बघत शेठ म्हणाले. पावसाचं वातावरण तर दिसतंय, इथं पावसाला काय तोटा आहे, मालकीणबाई म्हणाली. पडायला लागला म्हणजे घराच्या बाहेर देखील पडून देत नाही. ठाकूर शेठनं तानाजीला बोलवून विचारलं, तानाजी, पाहुण्याला एखादी चक्कर झाली का नाही तुझी? मी सांगायचं विसरलो, तानाजी म्हणाला. काल गेलो होतो पाहुण्याला, बानेसाहेब भेटले. ते या जून महिन्याअखेर रिटायर होत आहे. भला माणूस. पोलीस खात्यात अशी माणसं हे जनतेचं आणि खात्याचंही नशीबच म्हटलं पाहिजे, शेठ म्हणाले. जून महिन्याचा शेवटचा आठवडा चालू होता. पावसानं आपली हजेरी वेळेत लावल्यानं बळीराजाला दिलासा मिळाला होता. तसा कोकण भागात पाऊस भरपूर असतो, पण सुरुवात वेळेवर झाली तर शेतकऱ्यांच्या शेतकामाला गती येते. जो तो शेतकरी लावणी करण्यात मशगूल झाला होता. तानाजी, शेठ म्हणाले, तू तुझ्या कामातून जरा वेळ काढून शेतात लक्ष दे. काशीनाथ करतोय सगळी कामं, पण शेवंत नसल्यानं त्याच्या कामावर परिणाम होतोय. काशाबा पहिल्यासारखंच काम करतोय, तानाजी म्हणाले. पण त्याचं बोलणं कमी झालंय. मोजकंच पाहिजे त्या ठिकाणी बोलतो तो आणि त्याचं काम भलं. त्याचं बोलणं सुरू असताना काशीबा आज लवकर आला. शेठनं काशाबाला शेतातल्या कामाबद्दल विचारलं. काशीनाथ, शेतात काय काम झालंय, काय चालू आहे असं शेठनं सांगून हातपाय धुवून ओसरीवर येऊन बसला. त्यानं डोक्यावरचा टॉवेल काढून तोंड पुसलं. दोन्ही मुली त्याच्याजवळ आल्या. त्यानं त्यांना मांडीवर घेतलं. तानाजीच्या बायकोनं सगळ्यांना चहा आणून दिला. तिनं मोगरा आणि गजराला बाजूला खेळायला सांगितलं. मुली उठून तानाजीच्या मुलाबरोबर खेळू लागल्या. काशाबा चहा पित असताना शेठ त्याच्या चेहऱ्याकडे बघत होते. काशाबाची दाढी वाढली होती, केस विस्कटलेले, शर्ट मळलेला होता. काशाबा, जरा तब्येतीकडे लक्ष दे, शेठ म्हणाले. आठवड्यातून एक वेळ तरी दाढी करत जा. तुझी अंगावरची कापडं बघ कशी झाली आहेत. काशीनाथ, मला कळतंय तुझं दुःख, पण असं हताश होऊन कसं चालेल? तुझ्या पदरात दोन सोन्यासारख्या मुली आहेत, त्यांच्याकडे बघ. माझी माय तुला पोरकं होऊ देणार नाही. आता तू स्वतःला सावरायला हवं, असं म्हणून त्यांनी त्याला कपडे बदलायला सांगितलं. काशीनाथला जीवनात काहीच अर्थ वाटत नव्हता. कोणासाठी बदलायचे कपडे? कोण बघणार आहे आपल्याकडे? जी त्याच्यासाठी धडपडत होती, लागलं सवरलं बघत होती, तिनंच तोंड फिरवलं होतं. पण शेठनं सांगितलं म्हणून त्यानं कपडे बदलले आणि पुन्हा विचारात गुंग झाला. एप्रिल महिन्यापासून तीन महिन्याचा कालावधी लोटला होता. पोलिसांनी अनेक मार्गांनी शेवंताचा तपास केला आणि करतही होते. जाधव हवालदार वारंवार भिवंडी कल्याणला जाऊन संशयित रिक्षाचा शोध घेत होते, परंतु काही उपयुक्त माहिती मिळत नव्हती.
बाने साहेबांनी जाधव, चव्हाण आणि पोलीस स्टेशन हवालदारला बोलून घेतलं. त्यांच्याकडील तपासाच्या सर्व गुन्ह्याच्या कागदपत्रांचा आढावा घेतला. स्वतःकडे तपासाला असलेले कागदपत्र तपासले. मग जाधवला म्हणाले, उद्या दुपारपर्यंत सर्व कागदपत्र तयार करून घे. त्यांनी पोलीस स्टेशनमधील सर्व रजिस्टर मागवून त्यातील नोंदी घेतल्या. बानेसाहेब तीस जून म्हणजे उद्यापासून खात्यातून निवृत्त होणार होते. शिस्तप्रिय, वक्तशीर, ज्यावेळी कामं त्यावेळीच करणारे, लोकांना तपासात चांगले मार्गदर्शन व कायद्याचं उत्तम ज्ञान असलेला अधिकारी म्हणून त्यांची ख्याती होती. ब्रिटिश काळापासून पोलीस खात्यात काम केलेलं असल्याने पाठीशी अनुभव दांडगा होता. त्यांनी तो अनुभव व ज्ञान वापरून पोलीस खात्यामध्ये अनेक क्लिष्ट व गुंतागुंतीच्या गुन्ह्यांचा छडा लावला होता. त्यांना त्यांच्या नोकरीच्या कालावधीत अनेक बक्षिसं मिळाली होती. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी कामं केली तिथं तिथं त्यांची कारकीर्द यशस्वी झाली होती. असा एक अनुभवी, हरहुन्नरी, मेहनती अधिकारी पोलीस खात्यातून सेवानिवृत्त होणार होता. पोलीस ठाण्यात कामाची गडबड सुरू होती. जो तो आपापली तपासाची कागदपत्र तयार करून साहेबांच्या सह्या घेत होता. क्राईम रायटर, मुद्देमाल कारकून सर्वजण रजिस्टरवर सह्या घेत होते. सह्या घेता घेता त्यांचे हात हलत होते, पण कोणी कोणाशी बोलत नव्हतं. सर्वांच्या मनात एकच विचार घोंघावत होता, नवीन साहेब कोण येणार आणि तो कसा असेल? गेले तीन वर्ष बानेसाहेबांसोबत काम केलं. त्यांनी स्टाफला विनाकारण कधी त्रास दिला नव्हता. सर्व स्टाफमध्ये बानेसाहेबांबद्दल भीती होती, पण ती एक आदरयुक्त भीती होती. बानेसाहेबांनी हातातलं पेन टेबलावर ठेवलं, डोळ्यावरचा चष्मा काढून ठेवला. दोन्ही हाताचे पंजे एकमेकावर घासून तोंडावर फिरवत म्हणाले, अरे असे सर्वजण गप्प गप्प का? परंतु त्यांच्या या प्रश्नावर सर्वजण शांत होते. ते सर्वांना उद्देशून बोलू लागले, मित्रांनो, आपण सर्वजण या पोलीस खात्यात नोकरीच्या निमित्ताने एकत्र आलेलो प्रवासी आहोत. प्रवासात काय आणि जीवनात काय, बदल हा होतच असतो. तो निसर्ग नियमच आहे. आज मी तुमच्यासोबत आहे, उद्या दुसरा अधिकारी येईल. कालांतराने तुमच्यातील कोणी बदलून जाईल किंवा सेवानिवृत्त होईल. हे चक्र अव्याहतपणे असंच फिरत राहणार आहे. फोनच्या घंटीनं बानेसाहेबांचं बोलणं बंद केलं. टेबलावरचा फोन उचलून ते म्हणाले, नमस्कार, बाने बोलतो. अशी सुरुवात करून दोन मिनिटं ते बोलत होते. अधूनमधून जी सर, thank you sir आणि शेवटी धन्यवाद सर म्हणून त्यांनी फोन खाली ठेवला. बानेसाहेबांनी स्टाफच्या मनातलं प्रश्नाचं उत्तर दिलं. ते म्हणाले, मित्रांनो, माझा रिलीवर एस पी साहेबांनी दिला आहे. आजच फौजदार मोटकर साहेबांची पवन्याला नेमणूक केली आहे. तशा आदेशाचा वायरलेस पाठवणार आहेत. सर्व स्टाफच्या चेहऱ्यावर चिंता, ताण आणि आश्चर्य दिसत होतं. कोण आहेत हे मोटकर साहेब? पोलीस खात्यात एखादा अधिकारी बदली किंवा रिटायर झाला की नवीन येणाऱ्या साहेबांबद्दल कुतूहल आणि भीती वाटत असते. पोलीस खातं शिस्तप्रिय असल्यामुळे प्रत्येकाला नवीन साहेबाबद्दल उत्सुकता लागलेली असते. त्यांनी सर्वांना सूचना दिल्या, संध्याकाळी सर्व राहिलेली रजिस्टर कागदपत्र तयार ठेवा.
जाधवला सांगितलं, गाववारी पुस्तक काढून ठेव, त्यावर शेरे लिहायचे आहेत. गाववारी पुस्तक म्हणजे प्रत्येक पोलीस ठाण्यात जितकी गावं आहेत त्या प्रत्येक गावासाठी एक स्वतंत्र पुस्तक ठेवलं जायचं. त्या पुस्तकात त्या गावची थोडक्यात माहिती, वैशिष्ट्य, गावातील लोकसंख्या, गुन्हे कोणत्या प्रकारचे घडतात, गावातील राजकारण इत्यादींची माहिती असते. या पुस्तकात त्या पोलीस ठाण्याच्या प्रमुखानं म्हणजे फौजदारानं वेळोवेळी नोंद स्वतः लिहून ठेवायच्या असतात. त्यामुळे नवीन आलेल्या अधिकाऱ्याला प्रत्येक गावची माहिती मिळते. त्या गावाबाबत वैशिष्ट्ये, काही गावातलं दोन गटातील राजकीय वैमनस्य किंवा भाऊबंदकीतील वाद याबाबत इत्यंभूत माहिती त्या पुस्तकातून मिळते. एखादा गुन्हेगार किंवा गुन्हेगारी टोळी कार्यरत असेल किंवा एखादा राजकीय वरदहस्त असलेली व्यक्ती असेल किंवा सक्रिय राजकीय नेता असेल, त्यांची माहिती फौजदाराने त्या गावच्या भेटीनंतर पुस्तकात ठेवणं बंधनकारक असतं. संध्याकाळी बानेसाहेबांनी पोलीस स्टेशनमधील सर्व शिल्लक तपासाची प्रकरणं व रजिस्टरवर सह्या केल्या. ज्या गावांना भेटी दिल्या होत्या त्यात गाववारी पुस्तक घेऊन ते नोंदी करत होते. नोंदी घेता घेता एक पुस्तक त्यांनी हाती घेतलं. दोन मिनिटं डोळे बंद करून शांत बसले. जाधव समोर होता. त्यानं बघितलं, वाच्छापूर गावचं पुस्तक होत होते. डोळे उघडून त्यांनी पुस्तकांची पानं चाळायला सुरुवात केली. मागच्या चार सहा महिन्यात वाच्छापूर, निमगाव, तांबिवली या गावांना त्यांनी ज्यावेळी भेटी दिल्या होत्या त्या नोंदी त्यांनी केल्या होत्या. मग वाच्छापूरचं पुस्तक चाळताना त्यांना गेल्या तीन वर्षाचा काळ आठवला. महत्त्वाचं म्हणजे काशीनाथची बायको शेवंताचं प्रकरण त्याच्या डोळ्यासमोर उभं राहिलं. त्यांनी त्यांच्या नोकरीत अनेक गुंतागुंतीचा क्लिष्ट गुन्ह्यांचा तपास केला होता. त्यात त्यांना कधी असं अपयश आलं नव्हतं. पण शेवंता हरवल्याचं प्रकरण थोडंसं गंभीर आणि विचारांना चालना देणारं, मती गुंग करून टाकणारं होतं. बानेसाहेबांनी वाच्छापूरचं पुस्तक बंद केलं. एक वेळ त्यांनी जाधवकडे बघितलं आणि म्हणाले, जाधव, अजून एक गोष्टीचा तपास करायचा राहिला. तो करून बघ, त्यात शंभर टक्के तुला काहीतरी धागादोरा सापडेल. आदेश करा सर, जाधव आतुरतेने म्हणाला. आपला अंदाज कधी खोटा ठरत नाही. सांगा लवकर साहेब. बानेसाहेब म्हणाले, जाधव, अशी माहिती मिळव, वाच्छापूर, नाभिवली, निमगाव या गावातला एखादा माणूस शेवंता ज्या दिवसापासून बेपत्ता झाली आहे तेव्हापासून गावात किंवा आजूबाजूच्या परिसरात दिसत नाही किंवा गाव सोडून बाहेर गेला आहे का? जाधवला साहेबांचं म्हणणं पटलं. सर, तो म्हणाला, उद्यापासून लागलीच त्या कामाला लागतो. खेडेगावातील माणूस बाहेरगावी गेला किंवा कोणी नवीन माणूस आला तर ते लपून राहत नाही. माहिती काढतो सर, जाधव म्हणाला. बाने साहेबांना सेवानिवृत्त होताना मनात कुठेतरी एक खंत सलत होती. आपण एवढे तपास केले पण या प्रकरणाचा गुत्ता सुटत नव्हता. उलट तो अधिकच वाढला होता. त्यांना माहीत होतं, बेपत्ता व्यक्तीचा खूप दिवस तपास लागला नाही तर त्या व्यक्तीच्या जीवाला धोका झालेला असण्याची शक्यता असते. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. ते जाधवला म्हणाले, काशीनाथ स्वभावाने सरळ, कोणाशी देणं घेणं नाही, कोणाशी दुश्मनी नाही. हाच प्रश्न सर्वांना पायात लागलेल्या काट्यासारखा बोचत होता.
शेवंताच्या प्रकरणात एक नवीन दुवा बानेसाहेबांनी रिटायर होता होता दिला होता. त्या दृष्टीनं आतापर्यंत कोणी तपास केला नव्हता. हा दुवा शोधून काढणं जास्त अवघड नव्हतं. वाचापूर आणि आजूबाजूच्या गावखेड्यातून एखादा माणूस जर गावात नसेल तर तपासाला काहीतरी दिशा मिळणार होती. एकदम काळ्याकुट्ट गडद अंधारात एखाद्या गर्द झाडी असलेल्या जंगलातून अडखळत चाचपडत चालताना एखादी वीज आकाशातून चमकावी आणि त्या उजेडात त्या जंगलात पुढील रस्ता दिसावा तशीच काहीतरी अवस्था जाधव यांच्या मनाची झाली होती. बानेसाहेबांनी दिलेला दुवा म्हणजे या प्रकरणात पुढचा रस्ता दाखवणारा, तपासाची पुढची दिशा स्पष्ट करणारा आणि या प्रकरणातील एक महत्त्वाचा आशेचा किरण होता. बानेसाहेब पुन्हा कसल्या तरी विचारात मग्न झाले. त्यांना पवन्याचा चार्ज घेतल्यापासून तीन वर्षात सत्तर पंच्याहत्तर गावांची चांगल्या प्रकारे माहिती झाली होती. पण ठाकूरशेठ यांचं व्यक्तिमत्व त्यांना जास्त भावलं होतं. बानेसाहेबांनी त्यांच्या नोकरीच्या कालावधीत अनेक पोलीस ठाण्यात फौजदार म्हणून काम केलं होतं. अनेक लोक संपर्कात आले होते. नाना तऱ्हेची माणसं भेटली होती. पण ठाकूरशेठ सारखा माणूस शोधून सापडणार नव्हता. दळणवळणाची साधनं नव्हती. गावागावात जाण्यासाठी पक्के रस्ते नव्हते. लाईटची सुविधा नव्हती. ठाकूरशेठचं कुटुंब सधन श्रीमंत होतं. त्यांच्या वडिलांपासून त्या पंचक्रोशीत वजनदार दुसरं घराणं नव्हतं. अडलेल्या नडलेल्यांना नेहमी मदतीचा हात देताना त्यांचा हात कधी आखडता झाला नव्हता. सतत लोकांकरता काही ना काहीतरी करण्याकरता धडपडणारा हा माणूस होता. सर्वसाधारण लोक पोलिसांना मदत करत नाहीत, पण ठाकूरशेठ त्याला अपवाद होते. कधीही पोलिसांनी निरोप पाठवल्याबरोबर हातातील काम सोडून पोलिसांना मदत करत होते. ठाकूरशेठ कधी कधी म्हणायचे, बानेसाहेब, माझी खूप इच्छा होती पोलीस खात्यात नाही तर मिलिटरीत भरती व्हायचं, पण घरचा खटला, शेतीवाडी यातून काही जमलं नाही बघा. मग विचार केला राजकारणात जाऊन समाजसेवा करावी. मग पंचायतीला उभा राहिलो आणि निवडून आलो. बानेसाहेबांना त्यांचा एक एक शब्द आठवत होता. त्या माणसानं जीव लावला होता. माणसांवर प्रेम कसं करावं, त्यांना कसं आपलंसं करावं हे ठाकूर शेठकडून शिकावं. बानेसाहेबांना काशीनाथ आणि शेवंताची जोडी डोळ्यासमोर दिसू लागली, परंतु शेवंताचं काय झालं असावं या प्रश्नाचं उत्तर मात्र दिसत नव्हतं.